करत असताना त्या गावामध्ये एक वरात होती आणि ते राहत अंगात आहे तर ते असं स्वस्त बसून देत नाही ना. सीन चालू होता माझा. सीन केला केला केला, कट, मी पळत गेलो डिरेक्टली. ट्रॅक्टर होता त्याच्यात उडून.
हे मिळालं.
तिने मेकअप वगैरे काहीही केलेला नाही आहे आणि जरी काही सो कॉल्ड केलं असेल तर तिचा तिने केलेला आहे.
असं म्हणायचं, हे नको आहे, तू तशी आहे, चल अशी आहे. तर ते जे अंडर आईज, ज्या बाबतीत मी इन्सिक्युअर आहे की आपलं हे नाही चांगलं दिसत, ते नाही चांगलं दिसत, ते सगळं आउट इन the open आहे आणि ते करोड लोक बघणार आहेत. सो
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघता letsupp Marathi. आणि चौकातल्या अनेक आठवणी असतील तुमच्या, चौकातले किस्से असतील, तर मला असं वाटतं चौक हा चित्रपट बघाल ना तर तुम्हाला कुठेतरी त्या गोष्टी रिकलेक्ट होऊ शकतात. चौक चित्रपटाच्या निमित्तानं आपण कलाकारांशी बोलतोय आणि त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊयात त्यांच्या या चित्रपटाविषयीच्या काही खास गोष्टी आहेत. खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर. कसे आहात? आणि आज नोस्टॅल्जिया असेल, त्या चित्रपटाचा सगळा प्रवास डोळ्यासमोर येत असेल. संस्कृती तुला
बाय the way मी खूप कमाल आहे. <laughs> खरं तर हो, म्हणजे ट्रेलर लॉन्च झाला आणि अगेन याच्या आधी आम्ही रफ कट्स बघितले होते, ते अजिबात कन्फर्म नव्हते. सो आज पहिल्यांदा एकतर त्या मोठ्या स्क्रीनवर आणि तो 2 वेळा प्ले झाला, त्यामुळे आम्ही आमचं बघताना ते असं मी आता जस्ट बोलले की असं वाटत नव्हतं ही नाही आहे मी, ही वेगळ्या कोणाची तरी स्टोरी आणि मी ती बघते आणि तिचे इमोशन्स मला फील होतात, पण ॲक्च्युली ही मीच आहे. सो ते ना मिक्स्ड इमोशन्स होते, खूप भरून आलं ॲक्च्युली, कारण का या चौकच्या निमित्ताने ना असं वाटलं नाही की पिक्चर करतोय, असं वाटायचं ही लाईफस्टाईल आहे आपली आणि या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात खरंच घडतायत. तर त्यामुळे ती जर्नी आठवली, तो प्रवास आठवला, आम्ही केलेले सीन्स आठवले, हे आठवलं की बापरे हा सीन करताना केवढं दडपण आलं होतं किंवा केवढं पोटात दुखलं होतं, डोळे सुजले होते रडता रडता, हे सगळं आठवत होतं. येट आम्ही खूप खुश होतो की फायनली आमच्या दिग्दर्शकाचं, देवेंद्र गायकवाड, ज्याचा पहिला चित्रपट आहे, त्याचं हे बाळ हे फायनली आता लोकांसमोर आलंय आणि लोकांचा इतका कमाल रिस्पॉन्स होता. तसं सगळं एक मिश्रण झालं होतं त्याचं आणि म्हणून डोळ्यात पाणी आलं.
पण त्याच्याकडे वळेल मी, पण तू देवमाणूस बघितलं होतंस का? तर ते तुझे काय इम्प्रेशन होतं?
ऑफकोर्स बघितलं. अरे माझी मम्मी देव माणूसची सॉलिड फॅन होती. फॅन म्हणजे ती सिरियल तर बघणारच फॉर शुअर. तर त्याच्यामध्ये ना देव माणूस सतत प्ले व्हायची. मी पुण्यात आले की मी ये जरा घालले की देव माणूस, आणि ती रेकॉर्ड करायची टाटा स्कायवर बरं का, की रेकॉर्ड करून बघायच्या या सिरियल्स. मग तिने लेजिट सगळे ते 2 सीझन्स झाले होते याचे तर सगळे फॉलो केले आणि त्यामुळे मला किरण माहिती होता. आणि सोशल मीडियावर आमचा एक बारीक ओळख झाली होती, पण आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना.
ती डिजिटल पेंटिंग खूप भारी करते.
आणि तिचं मला कुठलं तरी एक पेंटिंग कमाल आवडलं होतं आणि मी त्यांना पाठवलं होतं की मॅडम तुमचं हे पेंटिंग मला खूप आवडलं आहे. एवढं आमचं कन्व्हर्सेशन इथून सुरू झालं होतं, फक्त सो सो तेवढंच.
तेवढंच झालं की thank you, अरे thank you so much, असं इतकंच झालं ते. पण मी मीटिंगला गेले होते चौकच्या, पहिलीच मीटिंग होती नरेशनची, तर तेव्हा तो तिथे बसला होता आणि मग नंतर कळलं नाही की किरण गायकवाड तो करणार आहे वगैरे. तर जरा हे होतं ऑब्व्हियसली, तुला माहिती आहे की जेव्हा आपण नवीन माणसाबरोबर काम करतो ना, तर तेव्हा तो तो विचार होतो की आता परत सगळं शून्यापासून सुरुवात करायला लागणार, की ओळख पण नाहीये, मित्रही नाही आहोत, की असं नाहीये की मी ओळखते याला, सो मला माहिती आहे हा कसा काम करेल किंवा असं. सो ते क्रिएट करायला एक वेळ गेला थोडासा, इतकाही नाही म्हणजे आम्ही खूप पटपट पटपट गोष्टी केल्या, आम्हाला तेवढा वेळच दिला नाही आमच्या डिरेक्टरनी, तो असा छडी घेऊन बसायचा आणि म्हणजे काय तुम्हाला जमत नाहीये करा. So it was fun. मला खूप चांगलं वाटलं किरण बरोबर काम करून. किरण खूप कष्टाळू आहे हे फॉर शुअर आहे. तो खूप पुढे जाईल जर तो, कारण तो हंबल पण आहे तितकाच आणि त्याची शिकण्याची ती भूक आहे. तो असा अजिबात नाहीये की जे जनरली असं असतं की मी स्टार आहे आता, कारण मी जस्ट सिरियल गेली, मला लोक खूप ओळखतात वगैरे, तर ते अजिबात नाहीये. त्याला कळलं की फिल्म ही कम्प्लिटली वेगळी कॅटेगरी आहे आणि इथे आपल्याला झोकून द्यायचं असतं. तर ते त्याच्याकडनं खूप यायचं. असं कधीच नव्हतं की बाबा ही मला का सांगतेय आणि तू तुझं कॅरेक्टर बघ ना, मी माझं बघतो. आम्ही एकमेकांवर इनफॅक्ट जर माझं काम चांगलं झालं असेल तर ते त्याच्यामुळे आणि माझ्या स्टारकास्टमुळे. सो कम्प्लीट श्रेय त्याला. जर त्यांनी तसं काम केलं नसतं तर आमचा वेगळा इंटरव्ह्यू चाललाय.
आणि संवाद विषयही वेगळाच चाललाय.
हे हे एक वेगळंच बॉन्डिंग आमचं. हां.
किरण खूप चांगला ऍक्टर आहे.
नाही, पण मला आज नवल वाटतं, म्हणजे मला माहीत होतं की तू डीजे प्ले करतो आणि मला वाटतं मी ती स्टोरी देखील केली होती तुझी आणि आपण लॉकडाऊनच्या काळात आपण ते झूमवर इंटरव्ह्यू वगैरे केलं आणि तू सांगितलं आणि आज ते आम्हाला लाईव्ह बघता आलं आणि तुला या सगळ्या कलाकारांसोबत ते प्ले, तर त्याबद्दल थोडंसं सांग ना की आज किती दिवसांनी करतोयस आणि तो आज केलंच आहे डीजे?
येस. मला म्हणजे हे खूप वर्षांनी वगैरे नाही म्हणणार मी, कारण देवमाणूस करत असताना त्या गावामध्ये एक वरात होती आणि ते राहत आपलं अंगात आहे तर ते असं स्वस्थ बसून देत नाही ना. सीन चालू होता माझा, सीन केला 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 कट, मी पळत गेलो डिरेक्टली. ट्रॅक्टर होता त्याच्यात उडून बसलो सुरू करत मी आणि तो मध्यंतरी व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला होता. तर हे काही खूप वर्षांनी केलं वगैरे असं काही नाही, पण हा जो सगळा एक्सपिरियन्स आहे हा माझ्यासाठी खूप नवीन आहे आणि मी काय म्हणतात त्याला, नर्वसनेस पण आहे माझ्याकडे खूप सारा, की पहिलीच फिल्म आहे आणि एवढ्या सगळ्या मोठ्या मोठ्या स्टारकास्ट बरोबर आहे, जे इतकी छान कामं करतात इंडस्ट्रीमध्ये आणि त्यांच्याबरोबर काम करण्याचं मला काय म्हणतात त्याला भाग्यच आहे माझं की काम करता आलं. आणि संस्कृती आता खूप कौतुक केलं तिने खरं तर, पण नाही मला माहिती मी काय तेवढं पात्र आहे नाही आहे. मी माझं काम केलं, तर माझं जेवढं चांगलं काम झालं असेल किंवा आमचे सीन जर वर्क झाले असतील ना, तर प्रत्येक सीनच्या आधी संस्कृतीचं खूप भारी एक आहे की ती जे स्क्रिप्ट जर तिला मिळाली त्याच्यावरती ते एक वर्किंग करून येते. प्रत्येक सीनचा काहीतरी म्हणणं आहे, प्रत्येक सीनच्या दोन पात्रांचं काहीतरी म्हणणं असतं, तर त्याच्यावरती आमचं डिस्कशन व्हायचं की आम्हाला असं वाटतंय, तुला काय वाटतंय, मग तुझं असं म्हणणं आहे, तर मग असं, मग आम्ही दयाशी डिस्कशन करायचो. ओके, दया पण ऐकून घ्यायचा. मुळात दयाने नाटक वगैरे केलेलं असल्यामुळे दयाला, आणि तो मुळात एक ॲक्टर असल्यामुळे त्याला कलाकारांचं म्हणणंही कळायचं, तर तो खूप फायदा झाला. आणि हिचं वर्किंग असायचं आणि मला तेवढं वर्किंग करायला वेळ मिळत नव्हता, कारण माझा सायमल्टेनियसली देवमाणूस पण चालू होता त्यावेळी. तर thanks to you संस्कृती, जर आमचं सगळंच काही आवडलं तुम्हाला ते.
आणि ती खूप वेगळी दिसली. आता ट्रेलरमध्ये बघतो ना, आम्हाला संस्कृतीला असं होतं, मला आतापर्यंत न बघितलं.
बस हो गया. हे मिळालं.
तिने मेकअप वगैरे काहीही केलेला नाही आहे आणि जरी काही सो कॉल्ड केलं असेल तर तिचा तिने केलेला आहे. तूच सांगते त्याचा मेकअपचं.
नाही, पण not only makeup, पण मला असं वाटतं तो नॅचरल, तो खरेपणा त्या कॅरेक्टरमध्ये जाणवतोय.
आणि तो गरजेचाच होता. म्हणजे काय झालं, we obviously had आमचे मेकअप दादा असायचे, पण काय व्हायचं, एकतर तो म्हणायचा आली की खरं सांगू का, खूप स्पष्ट, स्लीप स्केड्युल्स तितके चांगले नव्हते त्या दरम्यान. लवकरची शिफ्ट लागायची, उशिरा संपायची, तर स्किन रिॲक्ट करत होती, पिंपल्स येत होते, ते कंट्रोलमध्ये नव्हते, ते तसेच्या तसे दाखवलेत. आणि त्याचं
अजिबात मेकअप केलेला नाहीये.
म्हणजे तो थोडासा मेकअप करायचा, पण तो दिवसभर मग तो टचअपच नाही करायचा, तो यायचाच नाही आमच्याकडे. किंवा हेअर सुद्धा, हेअर तर मी माझेच बांधलेले आहेत. मी त्या हेअर ड्रेसरला हातच लावून द्यायचे नाही. मी म्हटलं, मी वॉश पण केले नव्हते केस कितीतरी. एक आपण आठवड्यातून दोनदा केस धुतो, तर ते ना ते थोडंसं त्याला एक तेलकटपणा येतो एका पॉइंटला केसांना, तर तो दिसणं गरजेचं होतं. तर ते केलं. किंवा एक सीन, एक सिक्वेन्स आहे आमचा, महत्वाचा सिक्वेन्स आहे फिल्ममध्ये, तिथे अजिबात नाही. तिथे फक्त मी आले, कपडे घातले आणि सेटवर गेले की. आणि डिरेक्टर असं म्हणायचे, हे नको आहे, तू तशी आहे, चल अशी आहे. तर ते जे अंडर आईज, ज्या बाबतीत मी इन्सिक्युअर आहे की आपलं हे नाही चांगलं दिसत, ते नाही चांगलं दिसत, ते सगळं आउट इन the open आहे आणि ते करोड लोक बघणार आहेत. सो खूप वेगळा एक्सपिरियन्स.
पण ती कॅरेक्टरची गरज होती आणि मला असं वाटतं त्याच्यातून तू खूप छान पद्धतीने ते समोर दिसतंय. जेव्हा आपण ट्रेलर बघतो ते ते जाणवतंय.
मला एक सांगायचं आहे, एक सिक्वेन्स जो ट्रेलरमध्ये पण आहे, जिकडे मी कटघऱ्यामध्ये उभा आहे आणि तिचा एक सिक्वेन्स लागला आहे, फक्त नजरेतून ती बोलते. तर तो दिवस होता शूट करण्याचा, आमचं कन्व्हर्सेशन काहीच झालं नव्हतं, गुड मॉर्निंग एवढंच. त्या दिवसभरामध्ये ती न बोलता खूप काही बोलून गेली त्या सीनमध्ये, कॅरेक्टर म्हणून, कॅट म्हणून, शेवटचा सिक्वेन्स आपला. आणि बोलत आम्ही काही नव्हतो, दोघांनी दोन कोपरे पकडले होते, तिचं काहीतरी वर्किंग चालू होतं, माझं काहीतरी खिडकीत बसून वर्किंग चालू होतं, बोलत काहीच नव्हतं आम्ही, फक्त दिवसभर कॅरेक्टरमध्ये होतो. कारण तो खूप महत्त्वाचा सिक्वेन्स आहे, तुम्हाला फिल्ममध्ये कळेलच, कोर्टातला सिक्वेन्स होता.
नक्कीच ते बघणं महत्वाचं ठरेल. शेवटचा प्रश्न असा की चौकातल्या काय आठवणी आहेत तुझ्या?
चौकातल्या खूप आठवणी आहेत माझ्या. जे काय आहे ते सगळं चौकामुळेच आहे. जी काही जडणघडण झाली आहे सगळी चौकामुळेच झाली आहे. कारण चौकामध्येच पहिलं जे काही नाटक वगैरे केलं असेल मी, स्किट केलं असेल, ते गणपतीमध्ये चौकामध्येच केलं आहे आणि तिथून सगळी जडणघडण, तिथं कॉन्फिडन्स मिळाला आहे. गणपतीमध्ये डीजेइंग प्ले करताना तेही चौकामध्येच केलं आहे. त्यामुळे जो काही कॉन्फिडन्स आहे काम करण्याचा वगैरे शिकण्याचा, हे सगळं चौकामुळे झालं आहे. आणि माझ्यासाठी एका लाईनमध्ये चौक म्हणजे काय तर 19 मे.
येस.
<chuckles>
संस्कृती, तुझ्या काय चौकातल्या आठवणी?
चौकाचा भाग कधी होता आला नाही, कारण तसं वातावरण नव्हतं घरी, म्हणजे नाही जाता आलं चौकात किंवा असं. पण चौक बघितला, खूप ऑब्झर्व केला आणि गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत सगळ्या चौकात जाऊन नाचले आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि ती माझी आठवण आहे, म्हणजे मी ते अजूनही करते. आता लोक ओळखतात वगैरे तर ते होतं पटकन, त्यामुळे मास्क बीस्क घालून व्यवस्थित विकत घेऊन ते गर्दीत पटकन घुसायचं आणि नाचायचं जिथे चांगली गाणी लागलेली असतील. सो हे पुण्यातल्या चौकात मी अनेक वेळा गेले, मी अनेक वेळा करते आणि तो माझा एक रश आहे, ती माझी एक किक आहे. तर त्यामुळे ही आठवण तर डेफिनेटली आहे. आणि जसं हा म्हणाला तसं चौक आत्ता 19 मे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला चित्रपटासाठी. Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you so much.
फक्त एक फोटो आहे.